राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता रात्रीची वेळ आहे, झोपायचा टाइम झालाय, पावणे अकरा वाजत आले त्या. जेवण वगैरे आता झालेत आमचे, आज लेट झालं जेवायला. आणि आज का व्हिडिओ करायचं खास कारण की मुलांनी प्रोजेक्ट बनवलाय, मुलाच्या मम्मीनं आणि मुलांनी. आणा की आणा की अहो, बघू द्या.
चिटकवलंय ते आता.
हात नाही लावायचा त्याला. प्रोजेक्ट असा बनवलाय की आता उन्हाळ्याचे दिवस आले तर खाली बसा, इथे इथं बसा, इथं बसा, मायापाशी इथं बसा. आणि उन्हाळ्याच्या दिवसाला आपल्याला लागतो फॅन म्हणा, कूलर म्हणा.
Cooler,
तर हे का ही मिनी कूलर बनवलाय यश दर्शन आणि पूजाना.
small cooler,
थांबा, हां स्मॉल कूलर काढा की सोडा. सेम कूलर सारखा कूलर बनवलाय बघा दर्शू,
small cooler,
small cooler. आता ह्याच्यामध्ये फॅन आहे, इथं ऑन ऑफचं बटन आहे त्याला. आणि बघा आता बंद नाही का नाही, त्याला वायर लावली कसं, एका पाठीमागं शेल लावलं ह्याला, आणि ही शेल वायर चिटकवली, झाला चालू. पांग आली का हवा तुम्हाला? हे बघा असला कूलर केलाय. लय टॅलेंट आहे रे तुम्ही पोरांनो, लय हुशार आहे ती लेकरं.
summer cooler.
आणि लेकराची मम्मी बी हुशार आहे, आहे का नाही? हा
होय.
कस काय तुला कळलं बनवायचं तसं?
दादाला लय नाद होता, कुठल्या बी वायरा ब- बारक्या बारक्या तुकडा आणायचा, जोडायचा.
ठेवून या, वाळवू द्या, ठेव ठेव, हळूच ठेव. हा
मग म्हणलं चला करावं काहीतरी, करूनच द्यावं.
आणि यशचा चालू आहे अजून अभ्यास बघा, इतका उशीर झाला तरी यश कंप्लीट नाही झाला अभ्यास. हम्म लय वेळ झाला बाळा.
हं? झोपला होता अभ्यास करीत दुपारी.
होय,
दा- दर्शो.
चार पाच वाजताच करायचा अभ्यास बाळा. हम्म लवकर उरक जावा अभ्यास. हा करा मग. अजून किती राहिलाय?
अजून एवढं
हा किती राहिलाय? थोडं राहिलंय का? आणि वन टूचं बी राहिले ना काहीतरी? काय राहिले?
वन टू ट्वेंटी लिहायचंय.
होय, बरं बरं. दर्शू <clears throat> ठेवला का कूलर? कूलर ठेवून आला बाबा दर्शू तो का
तू.
काढून शिला आटल बाळा त्याचा. <laughs> जा काढ जा काढ जा, तो चालू झाला.
<laughs> ठेवा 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 राजे. अरे वायर साईडला काढ बाळा, ते ठेवू लागेल चालू होते इथं ते. वायर थोडी साईडला ठेवा. हां तशी. हां ओके या.
ओकेच दगड.
शील आटून जाईल नाही तर मग उद्या नाही शाळा दाखवायला हो.
हा, मी नेणार आहे.
होय नक्की नेणार ना?
हा,
मी नेणार आहे.
मी नेणार.
आज मी नेतो, उद्या तुम्ही.
असं काही नाही, स दोघांनी बी न्यायचं आणि दोघांना बी संघ दाखवायचा स्कूलमध्ये. हा
ए पाच.
आम्ही मिळून केलाय म्हणायचं. आता आपल्याला दर्शन स्पेलिंग म्हणून दावणार आहे आपल्याला.
D
दर्शनला आपण इंग्लिशच्या स्पेलिंग येते का बघू. दर्शू ही लाईन वाचून दाव सुरुवातीची.
A D O Y O U G O T O A P A R K.
हां हां Wow good boy. येतं की.
आता डब्ल्यू
आता ह्याचा शब्द काय होता माहिती आहे का? Do you go to a park? Do you.
One. हा हा, आता ही डब्ल्यू.
हां हां अजून हां बरं हां हां वाचा.
अच्छा, खाली करा.
हां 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 ह्याच्यात नाही बघायचं, तिथं तुम्ही वळच वाचायची.
हा, इथं खाली करा.
हां हां हां
W H A T B O
D O.
Y O Y O U P L A Y W I T H.
Wow एवढं फास्ट येतं माझं सोनं बास की आलंय शान झालंय बाळ आपलं बघा.
आता ही एक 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 इथली ही
हां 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 बघू. हां वाचा बरं. हां हां वाचा.
सी ओ नाही, C A N Y O U R I D E A D नाही B I C Y C L E.
हां वा good boy, my sweet son, good boys.
झालं.
झालं का?
हं.
आज दादा सुद्धा इथं होमवर्क कंप्लीट झालेला आहे. हेच दादा जरा गडबडीत लिहिलं ना तू?
हं.
हं? अक्षर चांगलं काढायचं व्यवस्थित.
हे सकाळीच नेलता.
हा लिहिलं का? बरं आता काय राहिले ते कंप्लीट करा.
झालं.
हां हां हं.
F A R
हां हां बरोबर.
frog.
हां हां
पप्पा.
S W M Sun.
same. हां, सेम, बरोबर.
S T A R S.
Stars.
Stars.
हां, बरोबर.
S O L A R.
Solar.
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 C O N E T S.
Yes.
V E M cement.
Comets.
Comet.
Good boy. चल हा, तर मंडळी, दर्शन आपला उशीर झालाय आणि दर्शनला इंग्लिश वाचायचं ते मला जस्ट म्हणजे काल रात्रीच कळलेलं आहे, म्हणजे मला नव्हतं माहिती.
H spelling सांगू पप्पा?
हा हा हा.
एच स्पेलिंग सांगू? A double P L apple.
ऍपलची ना?
आता बी ची सांगू?
हा.
B double B A double L ball.
Double.
वा, गुड बॉय.
C ची सांगू?
हा.
C A T cat.
वा.
D O G dog.
<laughs>
पप्पा, मला
हा.
आणि झेड ची सांगू का?
मराठी येत वाचाय.
हा.
Z double O.
Zero. हा. अं, रात्री यश अभ्यास करत होता आणि या यशला दर्शन स्पेलिंग सांगत होता त्याचा अभ्यास उरकून. तेव्हा मला कळलं की दर्शनला वाचा येते इंग्लिश म्हणून. म्हणजे यश लिहित होता, त्याला जास्त, हा परवा का, त्याला लिखाण जास्त होतं रात्रीच दादा.
काल नाही, परवा परवा.
आणि दर्शन सांगत होता स्पेलिंग आणि यश लिहित होता. लेकरू बाळ, हे शान बाळ हाय.
पप्पा, मला मराठी वाचाय
हा.
हो का ही, हो का, हो का
येतंय.
येत बर.
ही, हो का पप्पा ही.
हा, छान छान.
ही का?
चला मग आपल्या फॅमिलीला गुड नाईट करा.
Good night,
चला.
Good night, bye.
bye.
दर्शन विचार फॅमिलीला मला वाचा येतं का म्हणावं.
मला वाचा येतं का?
कसं वाटलं म्हणावं माझं वाचन?
कसं वाटलं माझं वाचन?
हा हा, मम्मी मम्मीला म्हणू द्या, कसा वाटला कूलर केलेला?
कसा वाटलाय कूलर केलेला?
छान.
Mini cooler, mini cooler.
हा.
फक्त कानाला हवा घ्यायची.
कानापाशी ठेवायचा नुसता.
हम्म. आवाज घ्यायचा नुसता.
हा.
आवाज दिसता इथे.
गुंग गुंग.
M A N M A
चला तर मंडळी, bye सगळ्यांना. Bye.
Bye.
Bye bye.